काय काका,
हो
काय करता काका?
हो हा.
काय पाणी करता? बर जमाना.
हान मागणं, हान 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 जरा जोरात हान मागणं, हान जोरात.
हे काका, काय म्हणतात आपलं काका हो? काय म्हणतात?
का लावताय?
काय नाही, शा- जरा स्पर्धा होत्या हो.
कशाची स्पर्धा अजून?
ती कविता.
आणि मला काय काय मला स्पर्धेचं काय कळतं रे?
तुम्हाला तुम्हाला कविता लिहायला येते ते?
मला लिहायला येत नाही बाबा, म्हणायला येते त्या बघ.
म्हणा, मी लिहितो.
लिहितो का?
लिहितो लिहितो.
बरं बरं चालते. एवढे गाई पाणी पाजल्यावर झाली आता शेवटचीच गाय आहे.
हा बरं. हा हा बर.
बरं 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 चालते, करू.
हा, पुस्तक आता आहे.
कुठं आहे पुस्तक तुझं? आण जा, आण जा मग, जा आण जा.
आणतो हो. हा
पण मी माझं शेण ती काढत काढत करणार आहे बघ.
हा हा हो हो हो.
मी म्हणतो तुझी तू लिहून घे, मला काय लिहायला येत नाही.
होय होय.
आण जा, जा चल. कुठं बसतो तू?
मी बसतो इथं.
बरं बस, मी शेण काढत काढत हे करतो.
हा, बसा.
मला छडीवरनं एक आठवतंय बघ. खडू म्हणाला फळ्याला, खडू म्हणाला फळ्याला, छडीने शाळा सोडली की काय? खडू म्हणाला फळ्याला, छडीने शाळा सोडली की काय? हाली तिचा वर्गाला लागत नाही पाय. मग फळा म्हणाला खडूला, मग फळा म्हणाला खडूला, परवा एका मास्तरानं पोराला छडीनं मारलं. काय सांगतो येड्या, मंत्रालयात त्याच्यावरनं अधिवेशनच भरलं. छडी नसते हातात, नुसतं पुस्तकच असते. छडी नसते हातात, नुसतं पुस्तकच असतंय. तवापासून मास्तर बी वकिलावानी दिसते. वर्गात असतो धिंगाणा, वर्गात असतो धिंगाणा, शांत कोणीच नसतंय. समजावता समजावता पोराला मास्तर शांत बसते. मास्तराला झाली शिक्षा, मास्तराला झाली शिक्षा, छडीला वर्गाबाहेर काढली. मास्तराला झाली शिक्षा, छडीला वर्गाबाहेर काढली. जाता जाता छडीनं मास्तराचीच खोड मोडली. बोलता बोलता फळ्याला खडू मधूनच मोडला. बोलता बोलता फळ्याला खडू मधूनच मोडला. आठवणीतच त्यानं छडीच्या आपला जीव सोडला, आपला जीव सोडला. बघ आता कशी झाली आहे.
झाले बघ माझं आता.
झालं, लय छान झालं हो.
आवडली का तुला?
आवडली आवडली.
मला लिहायला येत नाही रे.
नाही लिहिली काय, मला तेवढंच बरं झालं सांगितलं मला काय येत.
बघ आता मास्तर काय म्हणते तर मला सांगा हो.
हा हा सांगतो.
हा, आमचं बी पोरगं जाते तिकडं कॉलेजला जाते की
जाते. हा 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 बरं.
तिचं. हा, ती बी जाते कॉलेजला, ती बी घेते कवा कवा माझ्याकडे करून.
चांगलं सांगता तुम्ही बी अहो.
आता जेवढे येते तेवढं करतो, मला काय लिहायला येत नाही, पण ती यमक जुळलं का कविता होती रे.
म्हणता हो. हा हा
हा, ती म्हणते ती कविता, मग आपण बी म्हणायचं आपल्या तर काय करते, लोक ऐकते ते आपल्याला जमते तेवढं करायचं आपण.
हा हा
चालते चालते, जा मग बाळा, जा जा आता तू.
हा हा बर बर.
माझे मला काम करत आहे, तुझी तुझा माझे मी काम करतो. आता अजून गाई राहिले तर तुझ्या नादानं माझ्या पाणी भरवायच्या. एक मिनिट का सर हट, काय तर सुद्धा कळत नाही मला.
लय वैरण नाही, थोडी थोडी टाका की, एवढी कुठे बकळ वैरण आपल्याकड. आणि पप्पान घरी बोलवलंय तुम्हाला.
बर बर बर, येतो. काय काम आहे म्हणलं?
काय माहिती काय माहित नाही, पण बोलवलंय तुम्हाला.
बर बर बर, येतो. हा येतो.
हा.
जा तू, जा जा, मी येतो तुझी तू.